MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
काकडदाती येथील संत सेवालाल महाराज मंदिरात घुसून महंतास मारहाण करीत मंदिराची केली तोडफोड. सकल बंजारा समाजाचे आराध्य दैवत, विज्ञानवादी दृष्टिकोनातून समाजास बघावयास प्रेरित करणारे संत श्री सेवालाल महाराज यांच्या काकडदाती येथील मंदिरात घुसून दोन युवकांनी मंदिराची तोडफोड करत तेथील महंत यास धक्काबुक्की सदृश मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. सविस्तर बातमी अशी की पुसदपासून अगदी काहीच अंतरावर असलेल्या काकडदाती येथील संत सेवालाल महाराज मंदिर येथील महंत बाबूसिंग पुना आडे वय वर्षे एकोणसत्तर राहणार काकडदाती पुसद हे दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास काकडदाती येथीलच रहिवासी असलेले रोहन विलास कोरडे वय वर्षे पंचवीस व बाळू वामन ढोकणे वय वर्षे पस्तीस हे संत सेवालाल महाराज यांच्या मंदिरात दारूच्या नशेत आले. त्यावेळी या दोघांचेही कपडे चिखलाने भरलेले होते. दारूच्या नशेतच आम्हाला देवाचे दर्शन करायचे आहे असे म्हणून पाया पडले. महंत यांनी दोघांना हाताला धरून उभे केले असता तू आम्हाला कसा काय हात लावला असे म्हणून रोहन विलास कोरडे वय वर्षे पंचवीस व बाळू वामन ढोकणे वय वर्षे पस्तीस या दोघांनी महंत यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत धक्काबुक्कीही केली. त्यानंतर त्यांनी संत सेवालाल महाराज व जगदंबा माता यांच्या मंदिरात तोडफोड करत मंदिराबाहेर असलेली मोटरसायकलचीही तोडफोड केली व महंत बाबूसिंग पुना आडे यांना जीवानिशी मारून टाकण्याची धमकीही देण्यात आली. अशा प्रकारची फिर्याद महंत बाबूसिंग आडे यांच्यामार्फत शहर पोलीस स्टेशन पुसद येथे देण्यात आली. या तक्रारी अन्वये घटनेतील आरोपी रोहन विलास कोरडे व बाळू वामन ढोकणे यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे शहाण्णव, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस चार, तीनशे चोवीस पाच, तीन पाच अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच गोरसेना सामाजिक संघटनाही यामध्ये सहभागी झाली व या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावे अशी कडक भूमिका घेतली गेली.
माझं नाव बाबूसिंग पुन्हाजी आडे महाराज, संत सेवालाल महाराजाच्या मंदिरामध्ये पुजारी आहे मी, काकडदाती इथे. आणि संध्याकाळला साडेसात वाजता रोहन विलास कोरडे दारू पिऊन मंदिरामध्ये आले. बाळू ढोकणे आणि संदीप हे सुद्धा तिघेजणं आलेत आणि मी पूजा करत होतो आणि त्या टायमामध्ये माझे आरतीचे ताट पाडले आणि देवीवरचे दागिने वगैरे चोराच्या मागे होते आणि माझे पाय धरून ओढू लागले आणि मारण्याची धमकी दिली, गच्ची दाबली आणि हा मंदिरामध्ये तोडफोड केली, आरतीचं ताट पडलं, खुर्च्या फेकल्यात आणि त्यानंतर अ, मी त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्याच्या नंतर गाडी फोडली, गाडीचं अ, लॉक काढून अ, फुकून द्यायच्या मागे लागले, डिगी फोडली आणि त्यानंतर मग बाहेर मी आलो तर पळून गेले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.